राम राम मंडळी मंडळी भव्य दिव्य चौपंच मैदान, महाराष्ट्र केसरी पाच लाखाचं मैदान. पण मित्रांनो, आज आटपाडी सांगली येथे महाराष्ट्र केसरी पा पाच लाख नऊ हजार अ, पहिलं बक्षीस असणार आहे. असं हे पाच लाखाचं भव्य दिव्य मैदान पार पडतं आहे. या मैदानातील लाईव्ह लॉट लॉट काढायला चालू आहेत. तर मित्रांनो, बकासूरचा गट कितवा? तर गट क्रमांक सोळामध्ये अ, आपण सांगितलं होतं की अ, बकासूरचा पायरा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा पंचमहिंद केसरी सर्जा सर्जा असणार आहे. हा जसाच्या तसा पायरा आज पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, गट क्रमांक सोळामध्ये अ, ह्याच अ, सर्जाच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर गट क्रमांक सोळामध्ये पाहण्याची शक्यता आहे. पाहूयात आपण बकासूर नक्की कोणत्या गटात पळतोय. अजून लाईव्ह लॉट काढायचं चालू आहे, तर बघूया बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळतोय. तुम्हाला काय वाटते, बकासूरचा गट किती असेल? मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक, तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचवरती पाहताना पाहायला मिळू शकतात.